रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, आज आपण मोडनिंब येथील नटरंग कला केंद्राच्या नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टीच्या संचालिका नंदा उमा लाखे यांच्याशी संवाद साधत आहोत. उमाजी,
हं.
लोककलेची सेवा करत असताना तुम्हाला लौकिक मिळाला, तुमचं नाव झालं, तुमचं नृत्य महाराष्ट्रभर गाजलं. मग हे सर्व पाहता आजपर्यंत तुम्हा दोघा बहिणींना किंवा तुमच्या संगीत पार्टीमधील कोणाला चित्रपटामध्ये काम करण्याची संधी आली होती का?
तीन चित्रपटातले आले होते. एक आंटीनं वाजवले घंटी आणि एक आणखी एक पिक्चर होता आणि विठाबाईचा एक पिक्चरमध्ये निघाला होता. त्यात मला म्हणजे रोज फोन येत होते. पण कसं आहे, चित्रपट करायचं म्हणलं त्याला एकटं माणूस सुटसुटीत लागतं. तसं आमचं नाही ना, आमच्या मागं वीस माणसं आहेत, त्याच्यामुळं तिथं जाता आलं नाही. म्हणजे आमच्या परिस्थितीनुसार जाता आलं नाही. आम्हाला ऑफर आली होती चित्रपटाची. चित्रपटात गेल्यानंतर मागच्यानी काय खायचं, माझं एकटीचं झालं ते. हां, मागची वीस माणसं तशीच उपाशी राहणार ना. पण आमच्या आमच्या अडचणीमुळं आम्ही गेलो नाही. ही सोडता आलं नाही आम्हाला संगीत पार्टी, ह्याच्यामुळं आम्ही गेलो नाही तिथे.
हं, हं, हं. हं, हं. म्हणजे नंदा उमा इस्लामपूरकर पार्टीचा लौकिक झाला होता, नाव झालं होतं, त्यानंतर त्याला चित्रपटामध्ये काम करण्याची संधी आली होती, परंतु केवळ स्वतःपुरता स्वार्थ न साधता आपल्यासोबत असलेले कलावंत, कलाकार, ढोलकीवादक किंवा इतरही काही कर्मचारी असतील तर त्या सर्वांचा विचार करण्याचं काम एखादा सच्चा कलावंतच करू शकतो आणि तोच विचार या दोघी बहिणींनी केला आहे. धन्यवाद उमाजी.